उजनी जलाशयातील पाण्याचा उपयुक्त साठा संपण्याच्या टप्प्यावर आला असून येत्या दोन दिवसात पाणी तळ गाठणार आहे.
सध्या उजनीत केवळ पाच पूर्णांक एकाहत्तर टक्के जलसाठा शिल्लक असून धरणातून कालव्याद्वारे तीन हजार दोनशे क्युसेक या वेगानं पाणी सोडलं जात आहे. यंदा प्रथमच उजनी जलाशय मार्च महिन्यात तळ गाठणार आहे. धरणाच्या एकशे तेवीस टी एम सी पाणीसाठ्यापैकी चोपन्न टी एम सी पाणी उपयुक्त तर त्रेसष्ट टी एम सी हा मृतसाठा धरला जातो, तर सहा टी एम सी पाणी अतिरिक्त आहे. कारण उजनी धरण शंभर टक्के भरतं, त्यावेळी एकशे सतरा टी एम सी पाणी असतं आणि एकशे अकरा टक्के पाणी साठवलं जातं, त्यावेळी पाणीसाठा एकशे तेवीस टी एम सी होतो. सध्या उजनी धरणातील चोपन्न टी एम सी पाणी संपलं आहे. पाच महिन्यात एकशे अकरा टक्के पाणी संपलं असून त्यात सध्या मुख्य कालव्यातून तीन हजार क्युसेक, सीनामाढा जलसिंचन दोनशे चाळीस क्युसेक, बोगद्यातून नऊशे क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. धरणातून सध्या दररोज एक टक्का पाणी कमी होत आहे. त्यामुळं उजनी धरण उपयुक्त साठ्यातून मृत साठ्यात प्रवेश करणार आहे. भीमा नदीत पाणी सोडल्यास धरणातील पाणी मृत साठ्यापर्यंत पोहोचलेलं असेल. त्यात सद्यस्थितीत उजनी कालवा, बोगदा, सीनामाढा जलसिंचन योजनेत पाणी सोडलं जात आहे. धरणामधील पाण्याचं दुर्भिक्ष वाढल्यास गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्या भीमा खोऱ्यातील धरणांमध्ये अडतीस पूर्णांक शून्य सहा टक्के, गतवर्षी याच दिवसात त्रेपन्न टक्के होता, इतका पाणीसाठा आता सध्या शिल्लक आहे. या धरणात सध्या चौसष्ट टी एम सी एकूण पाणीसाठा आहे. त्यात उपयुक्त पाणीसाठा केवळ दोन पूर्णांक पासष्ट टी एम सी आहे. त्यामुळं उजनी धरण दोन दिवसात तळ गाठणार असल्याचं जलसंपदा विभागानं सांगितलं.